फक्त फडणवीस, शिंदे आणि पवार यांचा शपथविधी होणार असल्याचं कळतंय. उर्वरित आमदारांचा शपथविधी सात तारखेला राजभवनात होणार आहे. सात तारखेला राजभवनात एकतीस आमदारांना मंत्रिपदाची शपथ दिली जाईल. मात्र कोणत्या पक्षाला कोणती खाती मिळणार यावर अजूनही सस्पेन्स कायम आहे आणि यामुळे सात तारखेपर्यंत खात्यांबाबत महायुतीमध्ये खलबत सुरूच राहणार आहे. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीसांचं नाव निश्चित होताच भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष केलाय आणि यावेळी अहिल्यानगरमध्ये कार्यकर्त्यांनी पेढे वाटप करत रॅली देखील काढली. आजच्या शपथविधीसाठी तीनशे कार्यकर्ते मुंबईला रवाना झालेले आहेत.
महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र जर करायचं असेल तर महाराष्ट्राचं नेतृत्व देखील अशा प्रकारचं डायनॅमिक अशा प्रकारचं नेतृत्व आज आपल्याला लाभलेलं आहे आदरणीय देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून. आणि मला विश्वास आहे येणारा काळ जो भारत जे मोदी साहेबांचं स्वप्न आहे, आदरणीय पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे विकसित भारत, त्याचप्रमाणे महाराष्ट्र हा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या आधिपत्याखाली विकसित अशा प्रकारचा महाराष्ट्र बनेल.
महायुती सरकारचा आज शाही शपथविधी सोहळा पार पडणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथ घेणार आहेत, तर अजित पवार राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. मात्र अजित पवार सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. राज्याच्या राजकारणात सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री होणारे अजित पवार हे एकमेव नेते ठरणार आहेत. अजितदादांच्या नावे हा अनोखा विक्रम असणार आहे. दरम्यान काल झालेल्या महायुतीच्या पत्रकार परिषदेमध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची मिश्किल टोलेबाजी पाहायला मिळाली. शिंदे शपथ घेणार की नाही हे कळेल, मात्र मी तर शपथ घेणार असं अजित पवार म्हणाले. तर शिंदेंनीही त्यांना चिमटा काढला आणि पत्रकार परिषदेत एकच हास्य कल्लोळ उडाला.
सर, कल कल devendrafadnavis सीएम पद की शपथ ले रहे हैं, क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सीएम पद की शपथ लेंगे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल shapathvidhi है ना.
शाम तक उनका क- समझ में आएगा.
नहीं, शपथ
मैं तो लेने वाला हूँ, मैं रुकने वाला नहीं.
दादा को दादा को नहीं नहीं, अरे भाई दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
परंतु ऐका, पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती, तो हे राहून गेलेलो होता. आता पुढं पाच वर्ष आता ठेवणार आहे.
दरम्यान शपथविधीच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्रात राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळालं. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या दरम्यान वर्षावर बैठक पार पडली. ही बैठक जवळपास पाऊण तास चालली. एकनाथ शिंदे मंत्रिमंडळात सामील होणार असल्याची माहिती न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी दिली. दरम्यान गृह खात्यावर यावेळी चर्चा झाल्याची माहिती आहे. दरम्यान आज किती मंत्री शपथ घेणार हे अजूनही सस्पेन्स याचा कायम आहे. मुख्यमंत्र्यांसोबत किती जण शपथ घेणार याबाबत अधिकृत घोषणा अजूनही झालेली नाहीये. फक्त मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्रीच शपथ घेणार की इतर मंत्री देखील शपथ घेणार याबाबत सस्पेन्स कायम असल्याचं पाहायला मिळतंय. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी कुणाकडूनही मंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आलेली नाही, त्यामुळे यादी जाहीर करायला उशीर का असा प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान आज शपथविधीनंतर पहिली मंत्रिमंडळ बैठक पार पडणार आहे. विश्वसनीय सूत्रांनी न्यूज एटीन लोकमतला या संदर्भात माहिती दिली आहे. मंत्रालयात आज पहिली मंत्रिमंडळ बैठक होणार आहे. महायुतीकडून मोठ्या निर्णयाची घोषणा आज होण्याची शक्यता आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीसांच्या शपथविधीची जय्यत तयारी आझाद मैदानात करण्यात आली असून देशभरातील अनेक दिग्गज या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. महायुतीच्या शपथविधी सोहळ्याला एकोणीस राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाही निमंत्रण देण्यात आलंय. तसंच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण, सुशीलकुमार शिंदे यांना देखील निमंत्रित करण्यात आलेलं आहे. आणि महाराष्ट्रातील शरद पवार राज्यसभा सदस्य असल्यानं त्यांनाही आजच्या शपथविधीचं निमंत्रण देण्यात आलंय. तसंच मनसे प्रमुख राज ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांना निमंत्रण देण्यात आलंय. त्यामुळे उद्धव ठाकरे, शरद पवार, राज ठाकरे आजच्या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार की नाही याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. संपूर्ण राज्यासह देशाला उत्सुकता लागून राहिलेल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी अखेर देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत आमदारांनी देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळ गटनेतेपदी एकमतानं निवड केली. विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीसांच्या नावाला अनुमोदन देताना भाजपच्या आमदारांनी विविध विशेषणं वापरली.
आपल्या प्रदेशाचे अध्यक्ष, विधिमंडळ गटनेतेपदी आपल्या सगळ्यांचे मित्र, आपल्या सगळ्यांचे नेते, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय देवेंद्रजी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर श्रद्धा ठेवून चालणारे शिवभक्त श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस.
ज्या नवमहाराष्ट्र घडवण्याची क्षमता असलेल्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाला जो प्रस्ताव मांडलेला आहे त्याला मी अनुमोदन देते.
या राज्याचे गावगाड्याचे रक्षणकर्ते, बहुजनांचे उद्धारक, गोरगरीब उपेक्षितांचे हृदय सम्राट माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव सुचवलेलं आहे.
ते आदरणीय आमच्या महाराष्ट्राचे आदिवासींचे नेते देवेंद्र भाऊ फडणवीस यांना माझ्या वतीने, आदिवासी जनतेच्या वतीने पाठिंबा देतो.
देवेंद्र फडणवीस हे पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत, तर त्यांच्या जडणघडणीमध्ये त्यांच्या कुटुंबियांची मोठी भूमिका आहे आणि त्यामुळे फडणवीस हे तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होताना त्यांच्या लाडक्या बहिणींना नेमकं काय वाटतं त्याचबद्दल त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधींनी.
ज्यांचं लहानपण या दोन बहिणींच्या अंगाखांद्यावर खेळण्यात गेलेल्या अशा देवेंद्र फडणवीस यांच्या सख्या चुलत बहिणी माझ्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आज या सगळ्या शपथविधीच्या निमित्तानं लहानपणीपासूनच्या आठवणी आपण जाणून घेऊया.
म्हणजे मी तर म्हणते तो आधुनिक अभिमन्यू म्हणतात, पण मी तर म्हणते त्यांना आधुनिक शंकर आहे ते. इतकं विष प्यायले ते, इतकं विष प्यायले, पण कुठेही दिसलं नाही. म्हणजे कोणी कुठलीही छोट्यातली छोटी गोष्ट त्याच्याबद्दलची बोलायला मागे नाही पडले. म्हणजे छोट्यातला छोटा व्यक्तीसुद्धा बोलायला लागला होता, पण त्याच्या संयमाची कमाल होती आणि त्या संयमामुळेच आज तो या ठिकाणी पोहोचलेला आहे. आणि आपल्यापेक्षा मोठ्यांना आदर देणे, छोट्यांवर प्रेम करणे, हे तर त्यांनी लहानपणापासूनच केलेलं आहे. आणि भाऊ बहीण आम्ही एकत्रच राहिलेलो. दर उन्हाळ्यात आम्ही मूलला जायचो गावी, शाळेला सुट्ट्या लागायचीच वाट बघत राहायचे ते लोक दोघंही, आशिष आणि देवेन. आणि मग लागल्या लागल्याच मूलला आम्ही जायचो, दोन महिने हुंदडायचो शेतावर, आंबे हे ते. अशा चांगल्या आठवणी आहेत त्याच्या आमच्यासोबत. त्याच्यात संयम लहानपणापासूनच होता. संयम म्हणण्यापेक्षा ना लहानपणी तो फार खेळकर होता. म्हणजे त्याच्या हातून एखादी चूक झाली तर त्याला असं वाटायचं चूक तर झाली आहे, पण तो ना हसत कबूल करायचा. म्हणजे असं कधीच चिडून किंवा रडून किंवा असं नाही, माझं असं झालं, माझ्या हातून असं झालं. मग समोरचा म्हणायचा चला त्याला कबूल केली आहे, हसत कबूल केलेली आहे, त्याची चूक त्याला कळलेली आहे, तर त्याला कोणी काही म्हणत नव्हतं. तर हे हसत खेळत कबूल करणं आणि ॲक्च्युली लहानपणी ना त्याच्यावर कधीच ही वेळ आलेली नाही. म्हणजे तो इतका सगळ्यांचा लाडका होता की त्याला कधीच कोणीच कुठल्याच बाबतीत रागवत किंवा चिडत नव्हते त्याच्यावर. लहान काय मोठा काय, त्याच्यापेक्षा मोठाही असेल त्याच्याही सोबत किंवा त्याच्यापेक्षा लहान असेल त्याच्याही सोबत, तो दोघांसोबतही सारखा असायचा. म्हणजे चूक झाली कबूल करून घ्यायची.
किंवा हो झाली माझी चूक, मग समोरचा माहिती आहे की जाऊ दे झाली, त्याला कळलं आहे ना, मग कशाला बोला. त्यामुळे लहानपणापासून त्याला असं कोणी टीज केला आहे किंवा बोलला आहे किंवा रागावला आहे कधीच नाही. आणि चेहरा तर त्याचा तुम्हाला माहितीच आहे, केवढा क्यूट, भोळा, हसरा. त्याच्या एका स्माईलनी समोरच्याचा राग यूं गायब होऊन जायचा.
मला भातुकलीचा खेळ खेळायची भयंकर हौस होती आणि आम्ही सगळी भावंडं एकत्र झालो की भातुकलीचा खेळ खेळायचो. आणि मा तेव्हा कुठे कळत आहे पितळेच्या भांड्यात चिंच बिंच प्रकार, अगदीच छोटे होतो. तर पितळेच्या भांड्यात चिंच गूळ घालून काहीतरी आमटी सारसारखं केलं आणि छोटी छोटीच भांडी, वाडगी वगैरे छोटी छोटीच केलं आणि दाण्याच्या मध्ये गूळ घालून लाडू केले आणि आम्ही सगळ्यांनी खाल्ले. पण यांनी पठ्ठ्यांनी आम्ही खायच्या आधीच आम्ही थोडं थोडं खाणार, त्यांनी सगळं खाल्लं आणि त्याला खरंच <laughs> पॉयझन झालं. आणि मग त्याला डॉक्टर ॲडमिट ॲडमिट नाही केलं खैर, पण डॉक्टर वगैरे सगळे प्रकार झाले. आणि तेव्हा आईनी जेव्हा सांगितलं, आजीनी जेव्हा सांगितलं की असे उद्योग नाही करायचे, पण चिंच गूळ घातलेला तो सार खूप आवडायचा आणि तो केला छोटे छोटे पितळेच्या, एवढंच केलं होतं, पण ते पण बाधलं.
देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे ते अनेक क्षेत्रात काम केलेलं आहे. इथून पुढेही त्यांनी असंच काम करावं असे अशी इच्छा जी आहे ते त्यांच्या लाडक्या बहिणी व्यक्त करतात.